ती माझी नव्हती, तरी पण आजही आठवते. काही नाती नाव न देता आयुष्यभर सोबत राहतात. काही प्रेम मिळत नाही, पण मनाला घडवतं आणि काही आठवणी आपल्याला माणूस बनवतात. आजची कथा अशाच एका न बोललेल्या प्रेमाची आहे, जी चूक होती पण शिकवण बनली. शाळेचा तो काळ, जिथे स्वप्न लहान होती पण भावना फार मोठ्या. मी तेव्हा फक्त 14 वर्षाचा होतो. हातात दप्तर, डोक्यात अभ्यास आणि मनात गोंधळ. मला तेव्हा प्रेम म्हणजे काय हे माहीत नव्हतं. पण जेव्हा ती वर्गात यायची तेव्हा माझं मन शांत व्हायचं. ती आमची मराठीची शिक्षिका होती. साधी साडी, केस नीट बांधलेले, डोळ्यात संयम आणि आवाजात आपुलकी. ती शिकवत होती, पण मला वाटायचं ती मला समजून घेते. ती वही तपासताना एकदा लिहायची, छान लिहिले. आणि त्या दोन शब्दांमुळे मी स्वतःला खास समजायचो. ती विचारायची, आज शांत का आहेस? आणि मला वाटायचं तिला माझी काळजी आहे. मी त्या भावनेला प्रेमाचं नाव दिलं. मला वाटलं ती माझ्यासाठी वेगळी आहे, पण खरं हे होतं की ती सगळ्यांसाठी तशीच होती. फरक एवढाच होता, मी समजून घेत नव्हतो. एक दिवस आई म्हणाली, तू अलीकडे बदललाय. मी काहीच बोललो नाही, कारण काही गोष्टी बोलण्यासाठी नसतात, त्या समजून घ्यायच्या असतात. आमच्या वर्गात गौरी होती. ती मला आवडायची नाही, पण ती मला समजायची. ती विचारायची, तू ठीक आहेस ना? आणि मी पहिल्यांदाच खोटं न बोलता मान हलवायचो. ती वर्गात आली. डोळ्यात थोडी उदासी होती. ती म्हणाली, माझी बदली झाली आहे. सगळे टाळ्या वाजवत होते, पण माझं मन कुठेतरी तुटत होतं. ती गेली मागे न वळता. त्या दिवशी मला कळलं, हे प्रेम नव्हतं, ही फक्त भावनांची गोंधळलेली सुरुवात होती. ती माझी नव्हती, कधीच नव्हती, पण तिने मला पहिल्यांदा मन दुखवायला शिकवलं. आज मी मोठा आहे, समजूतदार आहे, पण जे प्रेम वयाआधी आलं ते आयुष्यभर मनात राहतं.
काही माणसं आपल्या आयुष्यात थांबत नाहीत, पण ते आपल्याला थांबायला शिकवतात. प्रेम मिळालंच पाहिजे असं नाही, कधीकधी ते माणूस बनवतं. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर कदाचित ती तुमचीही कथा असेल.